दाताला कसे आहेत बाय?
आजच आहे.
अरे दोन्ही पण आदत आहेत का?
दोन्ही पण आजच आहे.
बरं, काय म्हणाले याची?
ह्याची एक अठ्ठावीस.
एक अठ्ठावीस. कामाला चांगले कामाला.
कामाला लावून दे. हो.
काय मारते घेतली काय?
काहीच नाही, गॅरंटी पक्की.
गॅरंटी पक्की त्याची.
हो.
आपलं गाव कोणते ते?
म्हणजे गाव.
गुंजेगावचे आहेत का हे बी?
हा.
बरं बरं. एकच आहे का आपलं हे?
हा, दोनच आहेत.
आपला नाव नंबर काय?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस एक्क्याऐंशी झिरो तीन.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस एक्क्याऐंशी झिरो तीन. व्यवहार चालला काय होईन कमी रमी?
हो, कमी रमी होईल.
तर बघा मित्रांनो, लावगणीचा गोरा आलेला बाजारात. लातूरच्या प्रदर्शनामध्ये पहिला नंबर आलेला आहे. दहा महिन्याचं वासरू आहे मित्रांनो. राम राम दाजी. आपलं कुठलं आहे बाबा हे गाव?
हाव, मराठवाडी.
कोणतं आहे आपलं? नराटोडी. लातूरमध्ये आलेला का पहिला प्रदर्शनामध्ये?
हां हां हां.
हा. दहा महिन्याचा का?
दहा महिने.
दहा महिन्याचं वासरू बघा मित्रांनो, लातूरच्या प्रदर्शनामध्ये पहिल्या नंबरचं बक्षीस पटकावलेलं आहे मित्रांनो. प्युअर जातीवंत लाल कंधार आहे, फक्त शेपटीला धूळ आहे थोडा, बघून घ्या. काय ठेवली बाबा याची किंमत? किंमत काय ठेवली तुम्ही याची?
पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर सांगायला का?
हां,
घरच्या गाईचा?
घरच्या गाईची.
कुठले तर बाय बैल?
लाशीन.
लासिन्याचे का? किती सहा आहेत का आपले? ह्याची काय म्हणाले?
एक चाळीस.
दाताला कशी ते?
सहा सहा.
आणि हे
ते सहा सहा.
पलीकडे
ते सहा सहा.
काय आहे किमतीचे?
एक वीस एक चाळीस.
एकवीस एक चाळीस. कामाची किंमत पूर्ण पक्की.
पूर्ण पूर्ण.
व्यापारी का आपण?
ना, शेतकरी.
आपला नाव नाव नंबर, Mobile number?
भागवत कदम. अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौदा एकाहत्तर एकाहत्तर.
व्यवहारात काय कमी रमी होऊन आलेला.
होईल ना, होईल.
तर बघा मित्रांनो, दोन खिलार जोडी या मित्रांनो बघू शकता. पलीकडे म्हैसूरमध्ये येते, अलीकडा पंढरपुरी कर्नाटकमध्ये येते मित्रांनो, पंढरपूरमध्ये येते, पलीकडा म्हैसूरमध्ये येते, बघू शकता. दाताला कसे येतात आहे?
सात जुटला एक.
एक जुटला आणि एक सहा दात आहे का? कामाला समधी गॅरंटी.
समजी गॅरंटी.
काय किमतीला काय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. महाराज गिरे पक्की गॅरंटी.
चेक गॅरंटी चेक.
नाव नंबर?
नऊ शहाण्णव शहाऐंशी झिरो पाच तेहतीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी झिरो पाच तेहतीस. तर बघा मित्रांनो, अशामध्ये खिलार आहे. जरी कोणाला घ्यायची असली तर संपर्क साधा. मालकाचा नाव नंबर दिलाय. व्यवहारात आलो काय कमी रमी होईल, बघून.
हो की.
कुठलेत मामा?
हे खंडाळी.
खंडाळीचे आहेत का? दाती कसे आहेत?
चार चार.
चार चार आहेत का? काय डोंगरा इथले दिसायले. काय म्हणेल मामा ह्याचे?
हा, एक चाळीस.
एक चाळीस सांगायले का? कामाला गिमाला चांगले आहेत?
हा
कामाला चांगले. आपला नाव नंबर काय मामा?
हा नाव विठ्ठल दे मुंडे.
नाव नंबर आपला, Mobile number?
शहात्तर वीस नव्याण्णव पस्तीस एकाहत्तर.
शहात्तर वीस नव्याण्णव पस्तीस एकाहत्तर.
खंडाळी. हा, चोपन्नलाच का सोयरा? साडे चोपन्नला फुकट आहे बैल. आमच्या बंधून केला तर मी काय करावं तरी?
कसे तो दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा आहेत का?
हम्म. कामाला उभा टाकून गॅरंटी.
हां,
किंमत दीड लाख.
दीड लाख किंमत का?
हम्म. हो पण ते हे साईज आहे.
आम्हाला चांगले आहेत का? चला
कामाला नंबर. जोड फुटला, जोड त्याला फोडू.
द्याला का हे?
हे एक दिला.
एक अलीकडे दिला का?
अलीकडे ह्याचे सव्वा हे साडे चोपन्न हजारला हे दिले.
कितीला दिला हे? हां, नाही कितीला दिला? दिला का? बरं बरं. हे अलीकडे एक राहिला राहिला का?
हे दिल्या पहिले अलीकडे एक राहिल्या.
सहाच आहे का अलीकडे बी?
त्या अलीकडे सहाच आहेत.
बरं. आता काय सांगायला याच्या अलीकडेची?
अलीकडे हे जे पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हे कसं आहे दाताला?
दाताला दाताला महाराज किती आहे?
दोन दात आहे का? काय म्हणेल महाराज याचे?
त्याचे पासष्ट.
पासष्ट सांगायचं. कामाला याला कामाला लावून द्यायचा.
कामाला लावून
हे कसं आहे?
ते दाताला
आदत आहे का? काय म्हणाले याचे? होय महाराज.
अहो सगळे बघा हो, पाय घे सगळं पक्के ते. आय उभा राहा, उभा राहा, उभा राहा. आय थोडं दाखव पुढे आता, थोडा पुढे सर का
दामटू नका, राहू द्या, मोठ्याला नाही दामटायला.
दाजी आपलं घ्या या बघा, या इकडे सोय चला या बरोबर उभा कर, बरोबर उभा कर.
तुम्हाला आता इथे
आय काय काय जोड नंबर एक जोड आहे.
धरा हो, पळून जाईल तुम्ही जरा मरून पक्क धरा. राम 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 राम.
तुमचं ऐकू दे मग आता म्हणलं म्हणून का मला दिलीच का
पन्नास हजार मागे त्याला काय मागायचं काय पन्नास हजार
नाही आता एक नाना मोठं करायचं दोन दोन वर्ष शेंबूड काढायचं आहे, त्याचं थोडं चालणार आहे. खरं सांगायचं म्हणजे काय उगा आपलं घ्यायचं म्हणून घ्यायचं हे.
म्हणा
अहो होणार आहे मग दोन वर्ष सांभाळ लागतंय, दोन वर्ष माणूस गुतत आहे.
बर चला म्हणा.
त्याला पाणी तर पाजावं लागेल ना, वैरण काडी फिरी नाही तर होते लाख रुपयाचा होईल, लाख रुपयाचे होते त्याचं
बर खरंय खरंय दादा. अहो लग्न केले तिला बक्कळ लागायले हो, पावडर क्रीम मध्ये चालेल सगळं. काय सांगा म्हणा म्हणा शेवट केवढं घेत तुम्ही म्हणा, तुम्हीच म्हणा म्हणा.
तुम्ही शेवट तुम्ही शेवट सांगा, तुम्ही सांगा. मी असं मागितलं नाही वीसला, तुमचं सांगा ना आम्हाला कळू दे, तुमचं कळू द्या ना.
चुकायला दा तुमचं म्हणा, तुम्ही केवढं घेतो तुम्ही?
नाही नाही
हा पन्नास लाख केवढा घेता दादा मग? हा पंचेचाळीस लाख खटकन मी म्हणतो पंचेचाळीस लाख केवढ्याला घेतात मग दादा?
नाही उगा येऊ घ्या असं उगा कसं ते आपली हादत संपली आता उगं हादत संपली हो.
एक वासरू इकडला पंचवीस ला, हे एक इकड आता एक कोण्या जातीचं वासरू विचार करा ना तुम्ही.
अहो, दोन वर्ष सांभाळावं लागतं म्हणलं तर हो बरोबर आहे. दोन वर्ष सांभाळावं लागतं बघा, त्याला विचार करावा लागतो.
प्युअर देऊन म्हणा केवढ्या घेतात
नाही मग कसं आहे रोज सांगा असं द्यायचं मग सतरा बार
तुम्हीच म्हणा. पंचेचाळीस ला म्हणलं ना, केवढ्या घेतात मग? केवढ्या होतोय मग? एकदाच म्हणा तुम्ही, एकदाच मी म्हणतो, एकदाच हे रुपये तुम्हाला मामा धरा म्हणून आपलं लांबची काय जवळची म्हणा. हा असं एकदा म्हणा, असं एकदाच म्हणा एवढे घेतो कडे म्हणून.
सांभाळावं लागते रे बाबा त्याला, दोन वर्ष सांभाळावं.
ऐका इकडे या, पळू नका.
नाही नाही नाही, मी थांबतच नाही. नाही नाही, हो ना.
पैसे का उतरीत काय ना, तुम्ही गोरे घ्या, हाऊस तयार करायला म्हणा.
तुमचं दोनच शब्द फटफट पहिले पाच पाच हजार वाढीले पैसे, थोडे पैसे लावले, पंधरा पंधरा हजार एक एक पडाले, तीस हजार रुपयाला मागितले.
दोनच तास एक तास म्हणा म्हणा केवढं करतात हे पंधराला देणार हो कोणी नाही, सावरा लागतं म्हणा.
काय हे तर काय येणार आहे? ह्याला सावरावं लागत आहे. दोन वर्ष सांभाळायचेच नाही
बरं म्हणा चाळीस ला घ्या, केवढ्याला घेतात म्हणा एकदा एकदा म्हणा.
नाही नाही म्हणलं तेवढ्या तीस हजार रुपयाला नाही
होय
त्याचा आशीर्वाद आपल्याला लागन.
पोसायची त्याचं म्हणा तुम्ही पोसायची गोरे.
आणि नानाच्या मुळे दोन वर्ष सांभाळायचे, दोन वर्ष सांभाळायचे, दोन वर्ष दोन वर्ष सांभाळायचे.
काय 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 झालं आहे काय काय ऐकलं आमच्याला म्हणा. चाळीस ला घ्या, चाळीस ला अडतीस ला.
जेवढे कष्ट लावायले आपल्या. नाही
आज जाऊ दे, घाटा थोडा विचार करायचं नसते. झालं गेलं. एकतीस हजार रुपयाला.
नाही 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 तीसच तीसच नाही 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 काही देणार नाही.
ए, काय बरं नाही मामा, तसं नाही.
तीसच हजार रुपये देणार.
थोडे चार पाच आहेत का? हे कसे आलेले दाताला? काय सांगितले याची? एकतीस. या जोडीची? हे दाताला आलेले. पलीकडे एक दिला का हे लाल? कितीला दिला? पस्तीस. पलीकडा काळ्याची काय म्हणे? पासष्ट. दाताला? दाताला आला आहे. आपण झोल्याचे आहेत का? आपला नाव, नंबर,
विठ्ठल मुंडे.
Mobile number?
नव्याण्णव बावीस तीस झिरो आठ बारा.
नव्याण्णव बावीस तीस झिरो आठ बारा. व्यवहारात आला होईन काय कमी रमी?